माता ramai यांना अभिवादन. रिसोड तालुक्यातील मोप येथील ज्ञानदृष्टी कोचिंग क्लासेस येथे स्वर्गीय लक्ष्मीबाई गायकवाड बहुउद्देशीय संस्था washimच्या वतीनं माता ramai यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सदर कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून संस्थेचे कोषाध्यक्ष हरिदास बाजड हे उपस्थित होते, तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून संस्थेच्या सदस्या दिशाताई बाजड उपस्थित होत्या. कार्यक्रमाच्या सुरुवातीला माता ramai यांच्या प्रतिमेचं पूजन करून त्यांना अभिवादन करण्यात आलं. प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थित असलेल्या दिशाताई बाजड यांनी डॉक्टर babasaheb ambedkar यांच्या पत्नी रमाबाई ambedkar या babasahebांच्या संघर्षमय जीवनातील एक महत्त्वाचा आधार होत्या. babasahebांना प्रत्येक कार्यामध्ये प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या त्यांची मदत होत होती. babasahebांनी समाजासाठी आपले संपूर्ण आयुष्य समर्पित केले. त्या प्रत्येक वळणावर babasahebांना साथ देण्याचं महान कार्य त्यांनी केल्याचं सांगितलं. माता रमाईच्या त्यागातूनच babasahebांनी आपले महान कार्य पूर्ण केले. त्यांच्या प्रेरणादायी जीवनाचा आपण प्रत्येकाने आदर्श घेतला पाहिजे असं आवाहनही केलं. तर कार्यक्रम अध्यक्ष बाजड यांनी संघर्षाची सोबत करणाऱ्या आणि babasahebांना मोठं करण्यासाठी अनेक त्याग केलेले एकमेव आदर्श म्हणून आपण माता रमाईकडे पाहतो. माता ramai या आपणा सर्वांसाठी आदर्श आहेत. संस्थेच्या माध्यमातून त्यांच्या आज जयंतीनिमित्त अभिवादनाचा कार्यक्रम होत आहे, याचा आम्हाला खूप आनंद होत आहे असं सांगितलं. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ज्ञानेश्वरी नरवाडे यांनी केलं, तर आभार प्रदर्शन प्रतीक नरवाडे यांनी केलं. कार्यक्रमाला गावातील बहुसंख्य नागरिक व विद्यार्थी उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी Shilwant Ingale. Live Maharashtra zone न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला क्लिक करा.